उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, भोपाळ आणि पटना बिहारमधून. एवढंच नाही तर उत्तराखंडमधून सुद्धा आपणाला विचारधारा आपली पडल्यामुळे, पसंत असल्यामुळे तिथले सुद्धा कार्यकर्ते काम करण्याची तयारी आहे. तर त्यांच्याच विनंतीवरून आपणाला महाराष्ट्र विकास आघाडी म्हणले की त्यांना अडचण येते. ये महाराष्ट्र का पक्ष है, फिर इधर कहीं को आ रहा है, ऐसा त्यांना बोलत होते. मग ते म्हणले की नाम बदल के अगर इधर आए तो आपको बहुत फायदा हो जाएगा, ऐसा कुछ दोनों बोल दिए. इसलिए नाम बदलने का हमने तय कर दिया है और आज उनके हिसाब से आज आप सभी की सम्मति है, ऐसा मैं गृहीत पकड़ के नाम बदलने का सोच रहे हैं. हम नाम क्या देने का है, ये बाद में तय करेंगे अपन. पहले ठराव तो मंजूर हुआ है और उसके बाद कार्यकारिणी अभी एचआर साहब ने कार्यकारिणी बर्खास्त, पूरे राज्य की कार्यकारिणी बर्खास्त होने का ऐलान भी किया है. तो कार्यकारिणी बर्खास्त हो गई, इसका मतलब तुम सब फ्री हो गए, ऐसा नहीं है. तो बाद में आपको और चांस देने के सोच रहे, क्योंकि कैसा है, जैसे कि सांप जो होता है, नाग जो होता है, उसकी जो काट निकलती ना, जब नयापन आता है उसको, वो नयापन लाने के लिए अपन कार्यकर्तनी में अपन बदलाव ला रहे हैं. इसीलिए अपन सब जन उसके साथ जुड़ना है और आप सभी को एक नया दौर शुरू करने का है. इसलिए आपको सबको विनती है कि अगले कार्यक्रम में अपन नए नाम के साथ, नए पार्टी के पदाधिकारी के साथ में एक बार फिर इकट्ठा हो जाएंगे और काम में अपन लग जाएंगे. एवढं बोलल्यानंतर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपण मी आता मोकळा झालेला आहे, एवढं तुम्हाला सांगण्यासाठी पुन्हा आलेलो. आता माझ्या मागच्या कौटुंबिक जिम्मेदाऱ्या जवळपास पूर्ण झालेल्या आहेत, बाकी राहिला तर त्याच्यानंतर मग मला वकिली आणि राजकारण दोनच कामं राहतात, मला काही हे नाही आणि मला काही तेवढं स्वार्थ पण नाहीये. उगे संपत्ती गोळा करण्यासाठी 24 तास कोलीच्या बैलासारखं फिरत राहावं असंही नाहीये. पण पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं आता आम्ही राष्ट्रीय कार्यकारिणीचे लोक दिल्लीला एक 2-4 महिने तळ ठोकून राहणार आहे आणि तिथं सगळं आम्ही तिसरी आघाडी कशी निर्माण करता येईल. काय होतंय, आतापर्यंत बरेचसे प्रयोग झाले, पण विचाराचे पक्के नसल्यामुळे सगळे प्रयोग फेल गेलेले दिसून येते आपल्याला. विचाराचे तत्वज्ञान पक्क पाहिजे, पार्टीचं तत्वज्ञान, विचार आणि उद्देश परफेक्ट असला पाहिजे, तर ते पूर्णत्वाकडे जात असते. आतापर्यंत बरेच मेश्रामने वगैरे बरेच प्रयत्न केले, पण ते तत्व किंवा विचारधारेपासून थोडं भरकटल्यामुळं त्यांचा आघाडी किंवा त्यांच्यावर लोकांचा विश्वास ठेवला नाही. पण आता त्यांना सोबत सुद्धा घेऊन आपल्याला आपल्या नेतृत्वाखाली तिथं बसण्याची म्हणजे पूर्ण तयारी झाली. मी.